तुम्हाला कुठेच ना। मिळणार नाही अशी एक गोष्ट आहे ती म्हणजे बाप्पाचा दात एकवीस दुर्वांचा हार आहे आणि मध्ये जा हो आणि तो फक्त आता ऑफर मध्ये तुम्हाला मिळणार आहे फक्त एकशे एक्कावन्न मध्ये गणपती बाप्पा मोर्या मंगलमूर्ती मोर्या हॅलो फ्रेंड्स आणि तुम्हाला सगळ्यांचं लोकमत भक्तीमध्ये स्वागत आहे तर मंडळी तुम्हाला माहितीये ना आता लवकरच गणपती बाप्पा येणार आहेत आणि गणपती बाप्पा येणार आहेत म्हटल्यावर गणपती बाप्पाला सजवायला लागणारी ज्वेलरी कुठे छान मिळते हे आज मी तुम्हाला एक्सप्लोअर करणार आहे मी आज आली आहे स्वर्ग या शॉपमध्ये आणि या शॉपमध्ये आज मी व्हिजिट करणार आहे गणपती बाप्पाला आणि गौरी मातेला लागणारी ज्वेलरी वन ग्रॅम मध्ये कुठे छान मिळते हे मी तुम्हाला एक्सप्लोर करणार आहे पण इथे यायचं असेल तर तुम्हाला कसं यायचं आहे माहिती आहे का तर तुम्हाला यायचं आहे दादर वेस्टला आणि दादर वेस्टला आलात की तुम्हाला विसवा हॉटेलच्या लेन मध्ये आहे विसावा हॉटेलच्या लेन मध्ये तुम्ही आलात की तुम्हाला आहे जयश्री कलेक्शन हे जे शॉप आहे त्याच्या अपोजिट साईडला स्वर्गच खूप मोठं शॉप आहे आणि यांच्या बऱ्याच ब्रांचेस आहेत म्हणजे ठाण्याला आहे बोरिवलीला आहे पुण्यात दोन आहेत आणि दादर वेस्टला ही सगळ्यात मोठी त्यांची ब्रांच आहे तो आपण आता आतमध्ये जाऊयात आणि बघूयात त्यांच्याकडे काय काय छान छान ज्वेलरी चला तर मी दादर वेस्टच्या स्वर्ग या शॉपमध्ये आता व्हिजिट केलेलं आहे आणि ते गणपती बाप्पाची खूप सुंदर सुंदर ज्वेलरी मला प्रणाली एक्सप्लोअर करणार आहे सांगशील काय काय बाप्पाची नवीन नवीन यावर्षी ज्वेलरी आली आहे आणि गौरी मातेची सुद्धा ज्वेलरी आहे ना तुमच्याकडे हो आभूषणांमध्ये तुम्ही पाहू शकता इकडे अगदी okay. कंठी सुद्धा आहेत इकडे कंठी आहेत अवेलेबल तुमच्यासाठी छोट्या बाप्पांसाठी म्हणजे अगदी दीड फुटाच्या पासून आपल्याकडे कंठी आहेत मोठ्या बाप्पांपर्यंत आपल्याकडे कंठी मिळणार आहेत छोट्या अशा सुंदर सुंदर आणि वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आपल्याला कंठी मिळणार आहेत त्याचबरोबर इकडे आपल्याला केवढा पान आहे सुपारी पण तुम्ही पाहू शकता असं विडा प्लेट येस हा विडा तुम्हाला पूर्ण मिळणार आहे त्याचबरोबर छोट्या मुकुटांपासून मोठ्या मुकुटांपर्यंत म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या सायझेस मध्ये मिळणार आहे जो हो, काही आणि बरं ही सगळी ज्वेलरी गोल्ड प्लेटेड आहे म्हणजे वन ग्रॅम मध्ये आहे गोल्ड प्लेटेड आहे प्रीमियम क्वालिटी मिळेल तुम्हाला तर आपण हो। आता तुम्हाला सांगत होतीस की तुझ्याकडे मुकुटाच्या बऱ्याच साईज आहेत आणि गणपती बाप्पाच्या कंठी पण तुझ्याकडे बऱ्याच आहेत पण एक्सक्लुझिव्ह काय आता स्वर्ग आता आमच्याकडे तुम्हाला कुठेच मिळणार नाही अशी एक गोष्ट आहे ती म्हणजे बाप्पाचा दात काय पाहत आहे म्हणजे म्हणजे गणपती बाप्पाचा जो हे असतो असतो त्याला तुम्ही तो लावू शकता त्याचबरोबर आपल्याकडे आशीर्वाद हात आहे आणि चरण आहे मी तुम्हाला दाखवते त्यामध्ये सुद्धा तुम्हाला मिळतील हो का म्हणजे सुद्धा आहे आणि मोठ्या बाप्पांच्या हातांसाठी सुद्धा मस्त असं वजनदार पण आहे हो छान तर आपण बाप्पाचं चरण आणि बाप्पाचा आशीर्वाद हात बघितलाय याची प्राईज रेंज तुम्हाला दोन हजारांपासून ही स्टार्टिंग आहे दोन हजारापासून स्टार्टिंग रेंज आहे का ओके त्याचबरोबर मला इथं बऱ्याच गोष्टी दिसतात ते म्हणजे बाप्पाचं हे सुंदर ताट हो जे ज्याच्यामध्ये फलार आहे बाप्पाचा हो आणि हे पूजा ताट आहे पूजा ताट आणि तुम्हाला कर्णभूषण पण खूप सुंदर अशी गोल्ड प्लेटेड आहेत प्लस मीना वर्कमध्ये सुद्धा तुम्हाला कर्णभूषण मिळते आहे कर्णभूषण आहेत आपण गणपती बाप्पाचे का जे आहेत त्याचे जसं कर्णफूल म्हणू शकतो आपण कर्णफूल पण म्हणू शकतो तर खूप सुंदर असं आहे आणि सगळंच त्यांच्याकडे अवेलेबल आहे हो मुळात प्राइस रेंज पण फारशी नाही आणि हे काय हा बाळी बाळी आहे गणपती बाप्पाची ही बाळी आहे आणि ही पण खूप सुंदर आहे हे पण गोल्ड प्लेटेड आहे ना हो गोल्ड प्लेटेड आहे वा छान तर आपण आता बऱ्याच गोष्टी बघितलेल्या आहेत आता आपण मागच्या साईडला बघूयात की गणपती बाप्पाचे मूषक राजा दिसतात त्रिशूल दिसतोय हो या व्यतिरिक्त अजून काय आहे तिथे मोदक आहेत हो आणि तुम्ही समोर ठेवू शकता बाप्पाच्या समोर आपल्या हळदी कुंकचा करंडा करंडा गौरी माता जेव्हा हो, येते हो, मोदक मोदकांमध्ये एक मोदक सुद्धा आहे अकरा मोदक आहेत एकवीस अकरा मोदक एकवीस मोदक पण एक आहेत मोदक पण आहेत असं तुम्ही बघू शकता हा हे एकवीस मोदक आहेत का दाखवू काढून हो आणि ह्याची काय प्राईज रेंज आहे याची प्राइस प्राईज चालू होते पासून कारण एकवीस मोदक आहेत म्हणून हा तर याची प्राइस आहे एकवीस आणि सध्या ऑफर वगैरे काय मिळणार आहे का तुम्हाला स्वर्गमध्ये हो आपल्याकडे ऑफर मध्ये तुम्ही बघू शकता हा दुर्वांचा असा छान हार आहे तो तुम्हाला मिळणार आहे वन फिफ्टी वन मध्ये वा एकावन्न आहेत ना यात आणि हो एकावन्न दुर्वांचा हार तुम्हाला एकशे एकावन्न रुपयात मिळतोय तर त्याबरोबर तुम्हाला जास्वंदही मिळते आणि एवढा सुंदर जो हार आहे गणपती बाप्पाचा दुर्वांचा हार तो मला वाटतं हा खरंच खूप एक्सक्लुझिव्ह आहे आणि त्याबरोबर हा हा एक असा आम्ही कॉम्बो सेट तयार केलेला आहे त्याच्यामध्ये अकरा वस्तू आहेत आणि त्या मिळणार आहेत म्हणजे हा आता ह्याची ओरिजिनल प्राइस बघायला गेली तर तीन हजार आहे पण ही तुम्हाला फक्त त्या गणपती ऑफर मध्ये तुम्हाला ही मिळते दोन हजार रुपयाला हा दोन हजार पण नाही एक हजार नऊशे नव्याण्णव एक हजार नऊशे नऊ नव्याण्णव रुपयाला अकरा वस्तू आहेत आपण बघूया याच्यामध्ये तुम्हाला एक छोटा मोदक मिळतोय बरोबर एक विडा आहे त्रिशूल आहे गणपती बाप्पाचं जा, जास्वंदाचं फुल आहे एक निरंजन आहे आणि हे काय आहे केवडा पान आहे हे केवड्याचं पान आहे ही कंठी आहे आणि हा एक विडा आहे हो याच्या बरोबर ठेवायला पानासोबत एक विडा आहे आणि ही बाप्पाची बाली आणि एक मुषगराज आणि कंठी हो, हो। असं तुम्हाला अकरा गोष्टी दोन, हज, दोन हजार दोन हजारच्या आत मिळणार आहेत हो त्याचबरोबर जर तुम्हाला जास्वंदाचा हार तुम्हाला हवा असेल जसं आपण दुर्वांचा हार बघितला तसं तसं समोरच एक जास्वंदाच्या फुलाचा खूप सुंदर असा हार आहे जो गणपती बाप्पाला नेहमीच जास्वंदाचं फुल आणि अकरा दुर्वा म्हणजे ते बाप्पाचं फेवरेट असतं तर तसं तुम्ही घेऊ शकता तर आता पण गणपतीचे सुंदर दागिने पाहिलेच आहेत आणि आपण अजून थोडेसे पाहणार आहोत पण मला ना विचारायचं की गौरीचे पण दागिने तुझ्याकडे आहेत का हो आमच्याकडे गौरीचे सुद्धा दागिने तुम्हाला पाहायला मिळतील तुम्ही पाहू शकता इथे तर मला सांगशील की गौरीची गौरीचे काय सगळेच दागिने मला इथे दिसतात मुळात हा जो हात आहे आशीर्वाद आशीर्वाद हात आहे तो पण मिळतो का इथे गौरीचा हो, जसं गणपतीचा आपण बघितला तसं गौरीचा पण आणि याचबरोबर गौरीचं सुंदर मुकुट आहे मुळात गौरीला सजवायला जे सुंदर गौरी दिसण्यासाठी जे लागतं ते म्हणजे गौरीचं मुकुट असतं तर आणि मुळातच गौरीला आपण दागिने परिधान केल्यावरची ती स्त्री शक्ती तिच्यातली जागी दिसते ना आपल्याला आणि एवढं सुंदर रूप दिसतं ना ते uh, तर ते तसं दिसत आणि मला ह्यांच्याकडचे सगळेच दागिने प्रचंड आवडलेले आहेत मुळात आता सध्या त्यांच्याकडे खूप छान ऑफर सुरू आहे तर त्या ऑफर मध्ये तुम्हाला uh, ही ऑफर आणि गणपतीपर्यंतच आहे तर जर तुम्हाला इथे यायचं असेल तर तुम्हाला गणपतीपर्यंत व्हिजिट आहे हो हो आणि खूप छान छान ऑफर आहेत त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच या आणि आवडतीलच तुम्हाला कारण की ग्रॅम मध्ये घ्यायचे आहेत बाप्पासाठी दागिने ते वर्षानुवर्ष टिकणारही आहेत तुम्हाला आणि मुळात मला असं कळालं की यांच्याकडचे जे दागिने आहेत म्हणजे तुमच्याकडचे दागिने आहेत ते ना फिफ्टी पर्सेंट रिसेल व्हॅल्यू असे त्याला म्हणजे जर तुम्ही आता हे दागिने घेतले आणि जर आपल्याला पुन्हा एक्सचेंज करायचे असतील तर त्याच्यावर फिफ्टी पर्सेंट हो फिफ्टी पर्सेंट आणि तुम्ही कुठलाही दागिना त्यावर खरेदी फिफ्टी पर्सेंट रिसेल रिसेल व्हॅल्यू आहे म्हणजे अजून काय पाहिजे म्हणजे आपण कधी आयुष्यात येऊन येते कधीही लाईफ टाईम लाईफ टाईम तर सुंदर सुंदर नेकलेस दिसतात मंगळसूत्रांची काय प्राइस रेंज आहे तरी इथे आपल्याकडे पासून स्टार्टिंग आहे म्हणजे दागिने जे आपण आहेत गौरीचे दागिने ते तुम्ही अगदी फाय पासून तुम्ही दागिने सुरू सुरू आहेत तर गौरीचे दागिने पाचशे रुपये म्हणजे पाचशे रुपयाला मला वाटतं नत आहे असं हो हो ना आणि याचबरोबर तुम्हाला जर गौरीसाठी लागणारा कंबर कंबरा हवा असेल गोल्ड प्लेटेड हवा असेल कंबरपट्टा तर तो सुद्धा अवेलेबल इथे आहे याचबरोबर गौरीला लागणाऱ्या बांगड्या आहेत ना त्या सुद्धा आहेत आणि त्या साईज प्रमाणे सगळ्या गोष्टी बरोबर परफेक्ट केलेल्या आहेत त्यामुळे गौरीचे जे प्रत्येक दागिन्यान दागिना म्हणजे तिच्या गळ्यातल्या कोल्हापुरी साज असू देत मग तो छोटा हार असू देत मग ती माळ असू देत मग तो ते मंगळसूत्र असू देत खूप सुंदर दागिन्यांचं कलेक्शन आहे गौरीचं आणि याचबरोबर कानातले गौरीला लागणारी नथ सगळं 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 त्यांच्याकडे अवेलेबल आहे आपण मागेही बघू शकतो की मोठ्यात मोठे हार सुद्धा त्यांच्याकडे आहेत याचबरोबर तुम्हाला लागणार केळीचं पान सुद्धा म्हणजे जर देवीकडे तुम्हाला केळीचं पान पण सोने सोन्यात ठेवायचं असेल तर ते पण आहे त्यांच्याकडे वाओ म्हणजे काय छानच आहे ज्वेलरी आणि <laughs> ताई जे मगाशी आपण दागिने पाहिले तर आता आपण बघू शकतो की बाप्पाच्या अंगावर आम्ही असे छान असे म्हणजे दागिन्यांनी सजवलेला बाप्पा आहे तू बघू शकते जसं आम्ही मगाशी दाखवले तसं वेगवेगळ्या म्हणजे मध्ये आपल्याकडे मुकुट आहेतच पण तू आता पाहू शकतेस की बाप्पावर ते मुकुट घातल्यावर छान बाप्पा किती सुंदर दिसतोय सुंदर वाटतं ही आभूषण जसं बाप्पाचं मला हे मुकुट एवढं आवडलंय ना की आपण ना म्हणजे मुकुट तर आहेच पण त्याच्याबरोबर हे झुंबर आहेत बाप्पाला मुकुटाला तेवढे छान आणि ना बापाचं मुकुट सुद्धा म्हणजे त्यांनी एवढं विचार करून केलाय की त्याच्यामध्ये जे खड्यांचं काम आहे ते आपोआप त्याची शोभा वाढवत आहे आणि हे छान असे मोर सुद्धा पण सुंदर खूप सुंदर कलरफुल मोर आहेत त्याच्यामध्ये जसं आपण मग हे आशीर्वाद हात दाखवले ना तर ते आशीर्वाद हात हे बघा आपण अशा पद्धतीने ते लावू शकतो ते खूप सुंदर दिसतात आणि सोन्या सोन्यामध्ये त्याबरोबर त्याच्याबरोबर आपण आशीर्वाद चरण चरण सुद्धा त्याचबरोबर हे शॉल आहे शॉल सुद्धा अशी छान ही बघ म्हणजे ही हा ही जी शॉल आहे ना ती आपण गणपती बाप्पाच्या अंगावर ठेवली की असं ते पण सोनेरी म्हणजे सगळंच बाप्पाला तुम्ही सोन्याने सजवू शकता आणि अजून एक महत्वाचं की जे मगाशी आपण दाखवलेला की दात दंत दात हा तो दंत तो आपण हा अशा पद्धतीने इथे इथे शकतो हा आणि तो खूप सुंदर दिसतो बाप्पावर तर हा दंत आहे आणि आपण बघू शकतो की हा दंत किती छान सोंडेला सोंडेला त्रिशूल आहे जास्वंदीला आपण ह्या हातामध्ये जी कडा घातलेली आहे कडा आहे ते तर त्याचप्रमाणे आपण मागच्या हातांसाठी सुद्धा ना असं छान कडा छान असा कड आहे जे आपण असं इथे हे केले आणि त्याचबरोबर चक्र सुद्धा आहे गणपती बाप्पाचं <laughs> गणपती बाप्पाच्या कानात आपण हे बघू शकतो बाळी बघू शकतो की असे खूप सुंदर असा त्याचबरोबर तुम्हाला मी ताई दाखवू शकते की आपण पुढे सुद्धा आपण असं अजून एक बाप्पा सजवलेला आहे हो पण त्याच्या आधी मला हे दाखव हे दाखवायला आवडेल की म्हणजे बाकीच्या सगळ्या गोष्टी सोन्याच्या तर आपण बघतोच गोल्ड प्लेटेड मध्ये पण तुम्हाला फळांची थाली पण मिळणार आहे अशी तर तुम्ही पाच फळं सोन्यात बाप्पा समोर ठेवू शकतात बरोबर इथे गदा पण दिसते मला ह्या गदा हो। तर मुशक राजा पण त्यांच्याकडे केळ्यांचा सुद्धा नैवेद्याची केळी जी नैवेद्याची केळी असतात ती सुद्धा तुम्ही बाप्पा समोर अशी गोल्ड वाली ठेवू शकता त्याचबरोबर कलश पण आहे काहीतरी वेगळं आहे कलश ना हो तोरण पण आहे का हे म्हणजे जर तुम्हाला तोरण पण हवं असेल सोन्यामध्ये तर त्यांच्याकडे तोरण सुद्धा आहे आणि खूप छान आहे सगळ्याच गोष्टी त्याचबरोबर इथे आपण नाग पण बघू शकतो हो, सोन्याचा आता श्रावण महिना आलेला आहे आणि श्रावणात जर तुम्हाला असं काही हवं असेल तर हे पण आहे नाग आहेत जर तुम्हाला कमळ पण हवं असेल तर ते ओपन पण करू शकतो ना आपण तर आ, हे कमळाचं फुल आहे पण बघूयात की किती सुंदर आहे हे पण सोन्यात आहे म्हणजे प्रत्येक गणपती बाप्पाच्या समोरची सगळी प्रत्येकान प्रत्येक गोष्ट यांच्याकडे आहे त्याचबरोबर हे राजा जरा बघूयात आपण गणपती बाप्पाचे मोदक घेऊन जातानाचे मूषक राजा आहेत आणि त्याच्या हातात केळीच्या पानात उकडीचे मोदक दिसत आहेत राजाच्या हातात आणि हा खूप सुंदर असा मूशक राजा आहे यांच्याकडे हे पण सोन्याच्या प्लेटेड मध्ये आहे गोल्ड प्लेटेड मध्ये याचबरोबर गणपती बाप्पाला लावायला लागणारे हे हे मला वाटतं की सोंड आहे काही हो म्हणजे ही आपण अशी लावू शकतो का हो अच्छा आपण हे बघू शकतो की आपण हे सोंडेला लावू शकतो याचबरोबर आपण असंही लावू शकतो म्हणजे गणपती बाप्पाला इथपर्यंत असं लावू शकतो है ना गणपती बाप्पाला लागणारे हे आहेत बाजूबंद हो।, हो ना आणि मुकुटांचे पण भर, भरपूर ऑप्शन यांच्याकडे आहेत आणि याचबरोबर गण मुकुटाचे पण आपण बघू शकतो की छोट्यात छोट्या गणपती बाप्पांचे मुकुट आहेत म्हणजे अगदी दीड फुटाच्या गणपती बाप्पांपासून ते आपण दहा फुटांच्या गणपती बाप्पांसाठी तिथे दागिने खरेदी करू शकतात त्याचबरोबर हा एक बाप्पा आपण अजून एक छान असा सजवलेला बाप्पा आहे किती गोड रूप आहे बाप्पाचं आणि त्याला सजवल्यामुळे त्याची शोभा अजून वाढते मूषक राजांना पण आपण सजवलेलं आहे हो oh, oh, मूषक राजांना पण आपण सजवलेला आहे आणि हा गणपती बाप्पाचं वाहनच मुषक राजा असल्यामुळे हा गणपती बाप्पा इथे मुषक राजावर बसूनच आलेला दिसतोय oh. आणि याचबरोबर इथे त्रिशूल जे आपण गणपती बाप्पाला सजवायला बाजूच्या गोष्टी असतात गणपती बाप्पाच्या बाजूच्या गोष्टी असतात त्यामध्ये त्रिशूल आहे यांच्याकडे एक गदा आहे मूषक राजा तर आहेत मोदक आहेत भरपूर सारे याचबरोबर कंटी आहेत शाल आहे गणपती बाप्पाची सगळ्या गोष्टी जास्वंदीचं जा फुल यांच्याकडे असं लाल, लाल रंगामध्ये पण सोन्याच्या प्लेट गोल्ड प्लेटेड प्लेटेड मध्ये सुद्धा आहे आणि असं लाल रंगामध्ये जसं आपण मगाशी तिथे बघितलं कलश कलश तसं इथे कलश आहे आणि बऱ्यापैकी हेवी आहे हा कलश जर तुम्हाला असा काही कलश हवा असेल तर तो सुद्धा आहे तर हा कॉम्बो सेट मला इथे दिसतोय आणि याच्यामध्ये तुम्हाला एक छोटी प्रसादाची वाटी मिळणार आहे याचबरोबर तुम्हाला अगरबत्तीचं स्टॅन्ड मिळणार आहे पणती मिळणार आहे आणि झंडी असं हे सगळं तुम्हाला मिळणार इथे अशा बऱ्याच गोष्टी आपण बघतोय आणि हे काय मागच्या सगळे कंठी तुम्हाला दिसतील कंठी मध्ये सुद्धा वेगवेगळ्या डिझाईन्स दिसतील आणि छत्र पण दिसतंय मला छत्र हो आणि छत्रामध्ये सुद्धा साईज अवेलेबल आहेत आपल्याकडे ओके म्हणजे आपण बऱ्याच गोष्टी आज इथे एक्सप्लोअर केलेल्या आहेतच त्याचबरोबर मला सगळ्यात आवडलेला आहे तो म्हणजे हा हार गणपती बाप्पाचा मला पुन्हा एकदा तुम्हाला सांगायचं की इथे गोल्ड प्लेटेड असल्यामुळे असं तुम्हाला वाटत असेल खूप महाग येतं नाही एकशे एकावन्नपासून इथे सुरुवात होते आहे गणपती बाप्पाच्या ज्वेलरीची आणि हा तो एकशे एकावन्न रुपयाचा याच्यामध्ये एकावन्न दुर्वा असलेल्या आणि जास्वंदीचं फूल असलेला एकशे एकावन्न रुपयाला हा हार मिळतोय सध्या डिस्काउंटमध्ये तू आज मला गणपती बाप्पाची आणि मातेची सगळी ज्वेलरी खूप छान एक्सप्लोर केली त्याबद्दल थँक्यू सो मच थँक्यू आणि आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आमच्या लोकमत भक्तीला लाईक करा सबस्क्राईब करा आमचा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा